सावधान! जर तुमची रास कन्या असेल तर तुम्ही आता एका अशा वळणावर उभे आहात जिथून तुमचे संपूर्ण आयुष्य बदलणार आहे. आजपर्यंत तुम्ही खूप कष्ट केले, अनेक रात्री जागून काढल्या, लोकांचे टोमणे ऐकले आणि पदरी फक्त निराशा पडली. पण आता थांबा, कारण आकाशातील ग्रहांची स्थिती आता एक असा चमत्कार घडवून आणत आहे ज्याला ज्योतिषशास्त्रात राजयोग म्हटले जाते. हा कोणताही साधा योग नाही. हा असा योग आहे जो रंकाचा राव करतो. थंबनेलवर जे वाचलं ते अगदी खरं आहे. आता जे मागाल ते मिळणारच. पण यामध्ये एक फार मोठी अट आहे आणि एक धोक्याची सूचना सुद्धा आहे. हा राजयोग जितका शक्तिशाली आहे तितकाच तो कमी कालावधीसाठी आहे. जर ही वेळ तुमच्या हातातून निसटली तर कदाचित पुढची बारा वर्षे तुम्हाला अशी संधी मिळणार नाही. तुम्ही तयार आहात का तुमच्या आयुष्यातील गोल्डन पीरियडमध्ये प्रवेश करायला? चला तर मग जाणून घेऊया या राजयोगाचे संपूर्ण रहस्य. नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनेलवर तुमचे मनःपूर्वक स्वागत. ज्योतिषशास्त्र हे केवळ ग्रहांची गणना नाही, तर ती येणाऱ्या काळाची पूर्वसूचना आहे. कन्या राशीच्या जातकांसाठी गेल्या काही काळापासून शनी आणि गुरुची स्थिती संमिश्र फळ देणारी होती. कधी पैसा आला तर तो टिकला नाही, कधी आरोग्य बिघडले तर कधी जवळच्या व्यक्तींनीच साथ सोडली. पण आता दोन हजार सव्वीसच्या या विशिष्ट महिन्यात तुमच्या कुंडलीत बुधादित्य योग आणि गुरुची विशेष दृष्टी एकाच वेळी पडत आहे. हा संयोग कन्या राशीसाठी कुबेराचा खजिना उघडण्यासारखा आहे. या तीन मिनिटांच्या व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी तुम्हाला तीन महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे ज्या आजवर कोणीही सांगितल्या नाहीत. एक, पहिली गोष्ट, तुमच्या आयुष्यातील तो शत्रू जो तुमच्या प्रगतीत अडथळा आणत होता तो आता स्वतःहून बाजूला होणार आहे. दोन, दुसरी गोष्ट, अचानक धनलाभाचे असे मार्ग मोकळे होतील ज्याची तुम्ही स्वप्नातही कल्पना केली नव्हती. तीन, तिसरी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, हा राजयोग फळण्यासाठी तुम्हाला तुमच्या घराच्या एका कोप्यात एक छोटासा बदल करायचा आहे, जो मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ मी केवळ माहिती म्हणून बनवलेला नाही, तर हा तुमच्यासाठी एक अलार्म आहे. वेळ खूप कमी आहे असं मी का म्हणालो? कारण ग्रहांची ही युती अवघ्या काही दिवसांची पाहुणी आहे.
या काळात जर तुम्ही योग्य पाऊल उचललं तर तुमची सात पिढ्यांची गरिबी दूर होऊ शकते. पुढच्या काही मिनिटात आपण पाहणार आहोत की तुमच्या नोकरीत, व्यवसायात आणि कौटुंबिक आयुष्यात नक्की कोणते मोठे भूकंप सकारात्मक अर्थाने होणार आहेत. पण त्याआधी जर तुम्ही माता लक्ष्मीचे खरे भक्त असाल आणि तुम्हाला तुमच्या नशिबावर विश्वास असेल तर आत्ताच कमेंट बॉक्समध्ये जय महालक्ष्मी किंवा मी तयार आहे असं टाईप करा. तुमची एक कमेंट तुमच्या आयुष्यात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह सुरू करू शकते. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या चॅनेलवर. जर तुमची रास कन्या असेल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्या आयुष्याला एक नवी दिशा देणारा ठरणार आहे. तुम्ही थंबनेलवर वाचलेच असेल, आता राजयोग तयार होतोय. ज्योतिषशास्त्रात राजयोग हा असा काळ मानला जातो जिथे नशीब शंभर साथ देते. गेल्या अनेक महिन्यांपासून किंवा वर्षांपासून तुम्ही ज्या संघर्षातून जात आहात, ज्या आर्थिक तणावाखाली आहात, तो काळ आता संपण्याच्या मार्गावर आहे. पण लक्षात ठेवा, ही वेळ खूप कमी आहे. ग्रहांची ही विशेष स्थिती काही ठराविक काळासाठीच असते. जर तुम्ही ही संधी ओळखली नाही तर पुन्हा तुम्हाला दीर्घकाळ वाट पाहावी लागू शकते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कन्या राशीच्या जातकांना नक्की काय लाभ होणार आहेत आणि हा राजयोग यशस्वी करण्यासाठी तुम्हाला काय करायचे आहे. कन्या राशीचा स्वामी बुध आहे. सध्याच्या ग्रहमालेनुसार तुमच्या कुंडलीत शुक्र अत्यंत शुभ स्थानी प्रवेश करत आहे. यामुळे तुमच्या राशीत धनलक्ष्मी योग आणि यश योग एकाच वेळी सक्रिय होत आहेत. याचा अर्थ असा की तुम्ही ज्या कामात हात घालणार आहात तिथे तुम्हाला यशाची खात्री मिळेल. ज्योतिषशास्त्रानुसार जेव्हा असे योग येतात तेव्हा व्यक्तीच्या बुद्धीला योग्य दिशा मिळते आणि संधी चालून येतात. जर तुम्ही नोकरी शोधत असाल किंवा व्यवसायात वाढ करायची असेल तर हीच ती वेळ आहे जेव्हा नशीब तुमचे दार ठोठावत आहे. अ. आर्थिक स्थिती. सर्वात मोठा बदल तुमच्या आर्थिक स्थितीत होणार आहे. जे पैसे अडकले होते ते आता परत मिळतील. माता लक्ष्मीच्या कृपेने उत्पन्नाचे नवीन मार्ग मोकळे होतील. गुंतवणुकीतून मोठा नफा मिळण्याची दाट शक्यता आहे.
ब करिअर आणि व्यवसाय. नोकरी करणाऱ्या लोकांसाठी हा काळ प्रमोशनचा आहे. तुमच्या कामाचे कौतुक होईल आणि वरिष्ठांकडून तुम्हाला मोठे सहकार्य मिळेल. जे लोक स्वतःचा व्यवसाय करतात त्यांना एखादी मोठी ऑर्डर किंवा नवीन पार्टनरशिप मिळू शकते. क कौटुंबिक आणि प्रेम जीवन. घरातील वाद संपुष्टात येतील. जर लग्नाचे योग जुळून येत नसतील तर या काळात चांगली स्थळे येतील. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. मित्रांनो, जसे मी सुरुवातीला सांगितले की वेळ खूप कमी आहे. नशीब दरवाजा ठोठावत आहे, पण तुम्हाला तो उघडावा लागेल. या काळात खालील चुका करू नका. आळस सोडा. जर तुम्ही या काळात फक्त नशिबावर विसंबून राहिलात आणि कष्ट केले नाहीत तर राजयोग फळ देणार नाही. गोपनीयता पाळा. तुमच्या प्रगतीबद्दल किंवा प्लॅन्सबद्दल बाहेरच्या लोकांशी चर्चा करू नका. विशेष उपाय. या राजयोगाचा पूर्ण लाभ घेण्यासाठी दर बुधवारी गणपतीला एकवीस दुर्वा अर्पण करा. माता लक्ष्मीसमोर दररोज सायंकाळी गाईच्या तुपाचा दिवा लावा. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. तर मित्रांनो, आज आपण पाहिले की कन्या राशीसाठी हा राजयोग किती शक्तिशाली आणि दुर्मिळ आहे. ज्योतिषशास्त्र आपल्याला रस्ता दाखवू शकतं, पण त्या रस्त्यावर चालण्याचं काम फक्त आणि फक्त तुमचं आहे. लक्षात ठेवा, नशीब त्यांनाच साथ देतं जे कष्टाची तयारी ठेवतात. हा काळ असा आहे की जिथे तुमची एक छोटीशी कृती तुम्हाला यशाच्या शिखरावर नेऊन ठेवू शकते. मी सांगितलेले उपाय, मग ते गणपतीची सेवा असो किंवा घराच्या ईशान्य कोपऱ्यातील बदल, हे पूर्ण श्रद्धेने करा. कारण श्रद्धा असेल तिथेच फळ मिळतं. मनात शंका ठेवू नका. माझं चांगलं होईलच हा ठाम विश्वास ठेवा. मला माहीत आहे तुमच्यापैकी अनेकांनी आयुष्यात खूप सोसलं आहे. कधी पैशांअभावी स्वप्न मारली असतील, तर कधी जवळच्या लोकांनीच तुमचा विश्वासघात केला असेल. पण हा व्हिडिओ पाहणं हा सुद्धा एक संकेत आहे की आता तुमची वेळ बदलणार आहे. नियती तुम्हाला काहीतरी चांगलं देऊ इच्छिते, म्हणून तुम्ही आज इथपर्यंत पोहोचला आहात. मला कमेंट्समध्ये नक्की सांगा, सध्या तुमच्या आयुष्यात सर्वात मोठी समस्या कोणती आहे? ती आर्थिक आहे, आरोग्याची आहे की कौटुंबिक आहे? तुमच्या प्रत्येक कमेंटला मी स्वतः वाचतो आणि तुमच्या प्रश्नांवर आधारित उपाय देण्याचा माझा प्रयत्न असतो.
तुमची एक कमेंट आम्हाला पुढचा व्हिडिओ अधिक चांगल्या प्रकारे बनवण्यासाठी प्रेरणा देते. जर तुम्हाला वाटत असेल की या माहितीमुळे कोणाचं तरी भलं होऊ शकतं, तर हा व्हिडिओ तुमच्या कन्या राशीच्या मित्रमैत्रिणींना आणि नातेवाईकांना व्हॉट्सॲपवर नक्की शेअर करा, कारण शुभ कार्य शेअर करणं हे सुद्धा पुण्याचं काम असतं. अशाच प्रकारे तुमच्या राशीबद्दल आणि जीवनातील महत्त्वाच्या बदलांबद्दल दररोज अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नशिबाची कोणतीही महत्त्वाची माहिती तुमच्याकडून चुकूनही मिस होणार नाही. जाता जाता पुन्हा एकदा आठवण करून देतो, वेळ खूप कमी आहे. आजच सकारात्मक विचाराने कामाला लागा. माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी सदैव राहो, हीच प्रार्थना. भेटूया पुढच्या एका खास व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद. जय महालक्ष्मी.